तर आता भावांनो आम्ही आलो नारला पकडायला. तर बघा आमची पब्लिक नारळ पकडते. तर आता दोन तीन तरी भेटला असतील त्यांना नारळ. तर आता जाऊ आम्ही होडीन आणि पकडू नारळ. कधी भेटलं राहुल?
त्यांच्या जवळ नको तिकडची.
मग सौराला कुतुरतात. तर भावांनो आता आलोय दादर खाडीवर. तर फुल पब्लिक बघा किती पब्लिक आहे. तर बघा व्हिडिओ काढण्यासाठी टेम्पो मध्ये चढलून. तर बघा फुल पब्लिक आहे. बघा वशिली काय.
ए मॉन्स्टर
अरे चालव चालव.
ट्रक बाई होत ना तिथंच ना आमचा बंद बघ भाई युनायटेड आहे. आर्यन
पाणी आहे.
ट्युबल घेतला धरतात.
तर भावांनो एक नारळ फेकलाय. तर बघू आता कोणाला भेटे. इकडून होडीवाला आलं आणि इकडून पोरं पण आहेत, काठीने पकडायचा प्रयत्न करतात.
अ कुमारदा आता दुकान टाकतील.
तर बघा नारळ पकडायला आलं,
अ भावा हात कर,
भरपूर नारळ भेटलं.
तो पण नारळ दाखवू दे ना.
हो तोच तोच बघा आता. बघा चाळीस ते पन्नास नारळ असतील शंभर टक्के. तिकडे पण आहेत नारळ पकडायला. तर परत एक नारळ फेकलाय, म्हणजे पुलावरून आहे म्हणजे फेकायलाच लागेल, नाहीतर त्याचा सोडायचा मान असतो समुद्राला. तर परत एकदा ते आलं आणि त्यांच्यावर बॉम्ब फेकतात, म्हणजे आपला सुतली बॉम्ब. तर ते तिथं मध्येच गेल्यावर त्यांच्यावर सुतली बॉम्बचा प्रहार करतात.
बघा अजून एक नारळ त्यांना मिळालाय. बघा बॉम्बचा मारा केला त्यांच्यावर. कधी कधी ते होडीतून उडी पण टाकतात.
ओ कुमारदा
हा, किती पब्लिक आहे नारली पौर्णिमेचा हा सण आमचा.
हा गणपती.
बघा किती लांब नारळ फेकला एक. तर आता परत जातील. बघा बघा
अरे कोणतरी गाववाला आहे.
बघा किती पब्लिक आहे. टेम्पो वेम्पो मध्ये बसून आलात. काय तू ठिकाण ठेव.
डंप सारखा भरो. हा माती लागा मी सारखा.
परत एक. तर बघा तिथं अजून एक काय, काय फेकला.
येडा बनवला.
तर दोन नारळ तिथं आहेत जवळ. चालत ते घ्यायला परत एकदा.
मध्ये फुल ओव्हरलोड झाला मग
ए सुशील व्हिडिओ चालू.
फुल जर ओव्हरलोड झाला मग
मी इथं इकडे उडी टाकली.
त्या याच्या उभं राहील. मेरी बहन
जाईल तर
मेरी बहन की मेरे को बताया तू, मेरे को बताया तू
तर भावांनो काय ते टाकला बॉम्ब.
इकडे धाव्या
तर आता बघूया कोणाला नारळ मिळतोय. ते तिकडून आलं.
इको वाले
साईडला तो आयटम आहे
काय म्हणजे डेअरी
ते बघा टाकरी.
शी आता माहिती.
हे गाली नाही जाई शकता.
तर बघा
सगळ्यांत जास्ती आणा भेटलं.
हे पटकन जागा जागा आहे का मला? बॉम्ब फेकला काय नारळ.
अरे
असं वाटतं जत्रा आलो नाही.
हम्म.
हा कारखाना बनवते पण टाइम नाही भेटत. पाईप थोडा जास्त येते. ओ हे बघ, हे बघ, हे तुझी बॉम्ब टाक सचिन.
या असलाच धंदा करायला पाहिजे होता गरीबासारखा.